बांधकामासाठी टाटा कंपनीचं स्टील हवं होतं, त्यासाठी कंपनीच्या अधिकाऱ्यांनी दिलेल्या बँक खात्यावर 9,76,960 रुपये पाठवले, पण मागणी केलेलं स्टील काही मिळालेलं नाही. त्यामुळे फसवणूक झाल्याची फिर्याद कागलमधील बांधकाम व्यावसायिक गोविंद मारुती बिरजे यांनी पोलीस ठाण्यात दिली आहे. त्यानुसार टाटा स्टील कंपनीचे विक्री अधिकारी विपिन गुप्ता आणि सरव्यवस्थापक रंजय कुमार यांच्या विरोधात पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. कागलमधील अनंत रोटो इथले गोविंद बिरजे यांचे मेहुणे रमेश पन्हाळकर यांनी घराचं बांधकाम सुरू केलंय. बांधकामासाठी त्यांनी टाटा स्टील कंपनीच्या टोल फ्री क्रमांकावरून सरव्यवस्थापक रंजय कुमार यांच्याशी संपर्क साधला. रंजय कुमार यांनी कंपनीचे विक्री अधिकारी विपिन गुप्ता यांच्याशी संपर्क साधण्यास सांगितलं. त्यानुसार रमेश पन्हाळकर यांनी गुप्ता यांच्याशी संपर्क साधला. बांधकामासाठी आवश्यक 18 टन 700 किलो स्टीलसाठी सुमारे 9,76,000 रुपयांची रक्कम गुप्ता यांनी सांगितलेल्या बँक खात्यावर RTGSनं पाठवली. 30 नोव्हेंबर आणि 2 डिसेंबर रोजी स्टील खरेदीसाठी पैसे पाठवण्यात आले, पण कंपनीनं बांधकामासाठी लागणाऱ्या स्टीलचा अजूनही पुरवठा केलेला नाही. त्यामुळे फसवणूक झाल्याबद्दलची तक्रार कागल पोलीस ठाण्यात नोंदवण्यात आली आहे.